नमस्कार, आज आपण माढा मतदारसंघातील रोपळे या गावात आलेलो आहे. तर या जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण थोडक्यात पाहूया. नमस्ते.
नमस्ते. हा, ओके. कदम, वैजनाथ कदम,
वैनाथ, आपण कुठल्या गावातून बोलताय ते? आपण कुठून बोलताय?
रोपळे, पंढरपूर तालुक्यातलं रोपळे, पण माढा मतदारसंघ.
रोपळे, हां, माढा मतदारसंघात.
हं.
आता आपलं इलेक्शन लागले, माहिती आहे का आपलं खासदारकीचं?
लो होय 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 माहिती आहे.
बरोबर. कोण उमेदवार माहिती आहेत का?
होय, माहिती आहे ती.
बरं बरं बरं. मग आपल्याला उमेद म्हणजे को- कोण असावं खासदार असं वाटतं?
आम्ही काय मोदीची माणसं, एक नंबर मोदी. उमेदवार कोणी का असं, आम्ही मोदी भाजपच्या पाठीमागे जाणार मग, कारण त्याचं कार्यच तसं आहे हो.
का हो?
गल्ली बोळातलं काय ते घेऊन डोक्यात घेऊन बसता. ही पहिली ही आता जी आहे ती विरोधक ही माशासारखी हे आतापर्यंत सत्तर वर्ष खुर्च्या बळकावलेले आहे, त्या घबाड साठवलंय.
हां,
त्यामुळे ह्यांचं आता काय तसं असं वाटतं मा माशासारखं तरपड चालू आहे. त्यामुळं स- सत्ताधाऱ्यावर काय बी बिनबोडाचा आरोप करत सुटले. ते वस्तुस्थिती आहे ती.
बर बर.
हा,
काय विकास काय आहे का मग?
विकास आहेच की हो. एवढा कुटुंब करता जो असतो त्याला कुठे तर कुटुंबात काय तर उणीव कोणाचं फाटलं एकाच घेस तर दुसऱ्याचं फाटलेलं असतंय.
हम्म.
उणीव ही कुठेही असते. स्वतः कुटुंबावरून विचार करायचा, ही तर देशाचं बघायचं आहे.
बर बर.
ही काय एक जणाचं बघायचं नाही, देशाचं बघायचं आहे.
आपल्या गावचा काय विकास?
अं, गावचं आहे की आहे की आता ही चालू काम आहे ते खा खासदार निधीतच चालू आहे ते खाली काम.
बर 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 बर.
होय होय.
तर एखादा विकास सांगता का, काय विकास आपल्या गावात निधी आलेला?
आणि निधी आला की आता दोन कोटी रुपये निधी आला. ही चालू आहे ती कामं, फरशा बसवायच्या रोडच्या, मंदिराच्या इकडं तिकडं.
बर
हम्म चालू आहे.
बर बर. अजून काय?
अजून काय बघा, एकच मोदी.
फक्त मोदी.
हा, मोदी शिवाय आणि माशासारखी तरपडायला लागली ती हो. याने आतापर्यंत ह्यांच्या गांडीगाचं कोणी मोहिते पाटलानं काय केलं, इथं कारखाना उभा केला करकंबला, स नवीन कारखाना, सगळ्याचं ऊस नेलं.
आ, मोहिते पाटलाचा बी सांगते की विकास. हा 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 हा.
आ, काय रुपया सुद्धा काढून दिला नाही मोतात भिजवून.
होय.
हा, काय सुद्धा दिलं नाही.
बर बर.
हा, ही कारखाना बी विकला त्यानं ते.
होय.
हा
बर बर बर.
हा.
नमस्ते.
हा नमस्ते, बोला बोला.
काय नाव आपलं?
राजाराम बिस्किटे, रोपळे, तालुका पुणे, जिल्हा सोलापूर.
बर बर. कोण खासदार असं वाटतंय?
काही असं पण शरद पवारच्या आपल्या देशात मजा नाही. शरद पवार आहेत राव महाराष्ट्रात, बाकीचं काय पर्याय नाही.
होय. बर बर. म्हणजे मोहिते पाटील. मोहिते पाटील.
वजा बावीस असताना शेतकऱ्या उजनी पाळी दिली पाच वर्षापूर्वी.
अहो पण मोदीच्या काय स्कीमा भरपूर आहेत त्या.
अजिबात नाही. शेतकऱ्यांना माती घातली मोदी सरकार, मातीत घातलं मातीत शेतकऱ्याला.
होय.
हो, उपाट्या घरावर जाळ केला शेतकऱ्याच्या.
अहो सहा हजार पेन्शन आता दिली शेतकऱ्याला.
काय पैसे घेता? शेत टॅक्स नाही आला, पाक गोंधळ लावला देशाच्या.
होय.
कुठं रे कुठे ठेवलाय ते कुठं कशाने टॅक्स नाही आता?
हा हा.
जेव्हा हातात घेत म्हणतील लगेच.
अहो महिलाशीला अर्धा पास आहे.
काय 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 अर्धा पास आहे, काय तपासून करायचा महिलाला?
हा हा.
अशा काय रोज महिला दहा कुठे जाते त्याच्या कामाला?
बर.
सरकार भाषे बरोबर नाही, शेतकऱ्या बाबतीत वाईट आहे. किती शेतकऱ्या कांदा सोडून गेला हाय का माप?
हा.
किती गारपीट शेतकऱ्या मागा पडला हाय का त्याचा विषय आज का काय?
बर.
काय भाजप शेतकऱ्यासाठी काय केलं सांगाय मला. ए दोन हजाराची काय किंमत आहे तिथं?
दोन हजार रुपये देते.
पाचशे रुपये गडी नाही लागतो ना आम्हाला त्याचा एक दिवस.
बर
दोन हजार कोणा पुरते? दोन हजार तुमचं पुरते ते.
बर.
हा, अजिबात नाही. मोदी सरकारचं नाला सरकार देशात गाव येऊन मग स्पॉट सांगतो का पैसे काय नाही निधी.
अ, तुमच्या गावात निधी दिलाय मग
मग ते- ते- ते काय केंद्रात नाही आलं त्याचा काय हे जागते आमच्या गावाला झालं का सगळ्या देशात झालं की?
होय.
मग अजिबात नाही.
बर बर. दुधा दुधा अहो दुधाला दर आता हजार रुपये.
शेतकऱ्यासाठी सरकार अजिबात काय बरोबर नाही. काय दुधाला पेटलं, दुधाचे शेण काढ.
अहो पाच पाच
अहो, शेतकऱ्याची माणसाची शेण काढून मेली.
अहो पाच रुपये अनुदान दिले की पाच रुपये पाच रुपये अनुदान दिले.
शहरचं कोणा घरी काय उरलंय? काय कवा आणि कोणा आले मला तुम- जावा डेरे विचारलं, कोणी अनुदान आले कोणा काय क- त्या अनुदान डेऱ्यावानीच खाऊन बसले तरी.
बर. होय.
काय नाही, कुणा अनुदान नाही, काय नाही काय.
नमस्कार हो.
नमस्कार.
नमस्कार. नाव सांगा की आपलं.
समाधान गणपत आदमिले.
बर बर बर.
हा,
काय अब तुम्हाला कोण मोदी असं वाटतं का राहुल गांधी?
मोदी बी असावा असा विषय नाही.
हा.
मोदी साहेबाचं काम चांगलं आहे.
बर.
मोदी साहेबानं पन्नास टक्क्याच्या वर कॅप वाढवावी दहा टक्के आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं.
हा. हा.
आणि ती कसं आता जाहीरनामेमध्ये ती नमूद करायचं, आश्वासन द्यायचं मराठा समाजाला, पन्नास टक्क्याच्या वर दहा टक्के वाढवून मराठा समाजाला आरक्षण कधी दिलं?
हा. बर. मग ह्याच्या अगोदर सरकारनं आश्वासन दिलेच की दहा टक्के दहा टक्के.
कोणाला मिळालं आरक्षण?
मग
नाही, हाही आरक्षण फसवाय.
होय, फसवाय.
मोदी साहेबांनी आरक्षण दहा टक्के वाढवून जाहीरनाम्यात नमूद करावा.
अहो फडणवीस साहेबांनी केले की.
फडणवीस फडणवीस फसवते जनतेला, महाराष्ट्राला.
होय.
पर्याय नाही
बर
आलं लक्षात?
जिल्ह्याला.
बर.
आलंय लक्षात?
तुम्ही चॅनल पिनल हे बंद करतोय कसं?
हा.
आलं का लक्षात?
नमस्ते.
नमस्कार.
बोला की.
नमस्ते. खासदार कोण असं वाटतंय?
राजकारणाचं सोडून दुसरं काही बी बोला.
बरं, आरक्षणाला कोण आडवं येतंय काय तिथं सांगा.
ना ना, आरक्षण आरक्षण मिळाल्याशिवाय माझं तर मतदान कुणालाच नाही.
बरं, आरक्षण कोण दिलं वाटतंय तुम्हाला?
बोलत होतो आम्ही.
अहो कोण
भाजप सरकार दिलं वाटतंय का काँग्रेस सरकार दिलं वाटतंय?
देत नाही भाजप सरकार.
कुणी पण देऊ द्या, त्याचा जे जे कराय परत.
बर. मग आता
जरांगे पाटलांनी जरांगे पाटलांनी आधीच सांगितलेलं आहे, आरक्षण मिळाल्याशिवाय शांत राहावा, काय करू नका.
बर.
कार्यकर्ते आम्ही शांत आहे.
अहो आपण आता खासदार दिलं तरच पुढे होणार आहे, मग कुणाचा खासदार द्यायचा?
खासदार कशासाठी द्यायचं? जी ती पक्ष आहे तर जी ती दिल, मला वाटेल त्याला मी मतदान करणार.
बरोबर आहे की, पण कुणाला दिल्यानंतर आरक्षण मिळेल?
नोटला.
अहो विकास कसा व्हायचा नोटाला दिल्यावर?
हा नाही ना, नोटल दिल्यावर आरक्षण मिळेल की, मग म्हणणार आहे ती कोणालाच देत नाही.
होय हो, आरक्षण कुणाला दिल्यावर मिळेल वाटतंय? आरक्षण कुणाला?
आरक्षण कोणाला दिल्यावर नाही मिळत, सगळेच
हा
नोटला आपल्या आपल्या
नालायक आहे ते, पण दगडापेक्षा इट बरी म्हणून मोहिते पाटील चांगलं.
हा. बर बर बर.
हम्म.
मोहिते पाटील काय विकास काय तुम आता ह्याच्या अगोदरच्या खासदारचा?
हा, ह्याच्या अगोदरचा कुठला विकास बी नाही, काय सोमनाथ बी नाही, मुदगुल बी नाही, कोणच नाही, विषयच राहिला नाही काय गावाला.
बर बर बर
विकास लोखंडे बी नाही.
विकास लोखंडे बी नाही, कोणच नाही, नुसतं फक्त मिशाला पिळा, त्यानं काय आलं बी नाही.
बर. हा.
त्याच्यानंतर आमचा काय बांधला बांधा, पण ती बी नालायक निघालं. त्यापेक्षा मोहिते पाटील बरी.
अहो, विकास तुमच्या गावात दिले, मी निधी दिलाय म्हणजे.
कवा दिला? कुठं कुठं दिलाय?
ओ निधी दिलाय निंबाळकर, हे दिलाय गेला का ही हॅलोजन ही ती दिलं गेला लाईटी.
कुठं आहे? अरे हॅलोजन लागा मोहिते पाटलाचा वास सर,
नाही नाही, मोहिते पाटलांनी परत दिलं हो त्यांच्या.
ही मोहिते पाटलाच आहे गे.
नाही नाही, ऐका की, निंबाळकर जीवावर मोहिते पाटलांनी दिलं.
बर. हा.
पण आता जरा शांत आहे, आरक्षण मिळस तर
रुपया नाही.
हा,
आम्हाला आरक्षण पाहिजे बघा, आम्हाला दुसरं
आरक्षण मिळल्यावर बघू.
आपण आरक्षण द्यायसाठी सरकारची स्थापना करायला पाहिजे की आपण चांगलं खासदार दिलं पाहिजे तर?
काय नाही पाहिजे की, बरोबर आहे की. हा हा दिलं पाहिजे.
हा, आपण खासदार दिलं पाहिजे का नाही?
देऊ की
हा, मग आता यापर्यंत काय करायचं ठरवलं, भाजप का काँग्रेस?
काँग्रेस,
ह्या बारीनं दलू मामाला निवडून देऊ आपण.
बर बर बर.
काँग्रेस ह्या बारच्याला. हे बोल प्रेम बोल, ठीक आहे बोलतोय की.
नमस्ते हो.
आणि तू जर ही न्यूज टाकली तर
नमस्कार. नमस्ते.
नमस्ते.
खासदार कोण असा वाटतंय?
धैर्यशील मोहिते पाटील.
बर बर. का हो, विकास काय?
धैर्यशील मोहिते पाटील असा माणूस आहे की निम्या रातचं जावा मदतीसाठी धावणारा माणूस आहे.
हा, बर.
हा, निंबाळकराचं काय काम नाही.
आणि निंबाळकर आता पाच वर्ष काय?
निंबाळकर फक्त मिशा दाढी ह्याच्या खर्चाला सगळा निधी गेलेला आहे त्याचा, बाकी काही नाही.
होय.
दिसलंच नाही म्हणून आम्हाला पाच
दिसला नाही माणूस, काय नाही. रोपळे गावात तर रोपळे गावात रोपळे गावात त्याचा शंभरचा बल्बचा सुद्धा साठी निधी आला नाही.
हा, हो, दोन मिनिट. अहो, सहा हजार पेन्शन दिली.
सहा हजार पेन्शन दिली ती म्हातारी कोतारी त्याच्याला नटते ती.
हा
सहा हजार पेन्शन, अठरा हजार रुपये जीएसटी खतासाठी लागायला लागला,
अठराशे अठरा टक्के जीएसटी लावली.
हा.
त्यातला सहा हजार रुपये महागारी दिलं त्यानं, बारा हजार रुपये मला महागारी कधी देणार ती त्याला ते प्रश्न माझा आहे.
अहो, पण महिलांसाठी एवढं मोठं आता त्यांनी ते-
काय महिलांसाठी दिलं नाही, महिलांसाठी काय सुद्धा दिलं नाही ना काय नाही. काडे पेट्या तेवढे द्यायचे राहिले तर महिलांसाठी. आता
अहो, आता मुलीशीला मोफत शिक्षण दिले आता ते मोफत.
कोणी दिलंय मुलीशीला? ज्या टायमाला मोफत शिक्षण होईल त्या
कुठं दिलंय, कुठं दिलंय?
आता जे आता येणारे आता हा हा
टायमाला खरं जाहीर करणं आणि देणं ह्यात फार मोठा फरक आहे,
जेवायला बसणं आणि तयार करून ठेवणं
हा.
फार फरक आहे त्यात.
ह्याला काय आहे का नाही?
बर बर.
हा, आता शंभर टक्के तुतारी.
मग आता काय करायचं ठरवलं? हा
चार हजार मतदान जर पोल रोपड्यातलं झालं तर तीन ते साडेतीन हजार मतदान ही तुतारीला शंभर टक्के जाणार आहे.
हा. अ, किती म्हणजे किती लीड नाही येईल असं वाटतं मोहिते पाटील?
कमीत कमी दोन ते अडीच लाख मतांना लीड हा धैर्यशील मोहिते पाटील निवडून येतील.
लीड मिळेल मोहिते पाटलाला. बर बर. तुम्हाला काय वाटतंय, सरकार कुणाचं असं वाटतंय?
सरकार शंभर टक्के काँग्रेसचं असं वाटायला लागले, सगळ्यांनाच वाटायला लागले, मला एकट्याला नाही. आपल्या रोपळ्यात कुणाला विचारा, महाराष्ट्रात विचारा, शंभर टक्के वाटतंय.
हा.
पण त्यांच्या तर काय मिशनीत घोळ केला तर नसलं तर शंभर टक्के काँग्रेसचं सरकार येणार आहे.
अहो, दहा वर्ष झालं एवढ्या मोठ्या स
काय काय केलं नाही दहा वर्ष झालं, तुम्हालाच गंडवले नुसतं सगळ्याला, मेन मीडियावाल्यालाच गंडवलंय हो.
ही म्हणते ती मशनीत गोळ केला, सिद्ध
हा.
हा, त्यामुळे काय विषय नाही.
करून दाखवा म्हणा की यांना.
होय.
कसं आहे, आम्हाला आरक्षण दिलं नाही बघा. इकडे फिरवा जरा कॅमेरा फिरवा.
इकडे बोलव तुझं एकाच बाजूला वळते
बर हा.
हो अध्यक्ष, कॅमेरा एक फिरवा नेमका पलीकडे फिरवा एक मिनिट तेवढा.
फळते,
नाही नाही, घेतो पुन्हा ते.
आमची किती मराठ्यांची मेले ती बघा.
होय.
काय दिलं ह्याने? आरक्षण दिलं का?
बर.
फडणवीस टक्के.
होय.
हा बस वा.
एका बाजूनी फळते,
त्यानं काय केलंय? त्यानं नालायकपणा दहा टक्के आरक्षण दिलं म्हणजे काय केलं?
होय. बर बर.
हा, कुणाला मान्य आहे? हा, काय म्हणले होते आम्हाला?
हा
किती टक्के देतो? काय मुंबईत किती शांत मोर्चे सगळं काढलं, काय झाला उपयोग सांगा?
हा. बर.
हा.
नमस्ते हो.
ए एका बाजूनी फळते सर,
नमस्ते. काय वाटतं तुम्हाला, कुणाच सरकार असं वाटतं?
सरकार राष्ट्र राहुल गांधी.
तुमची एका ज्या बाजूने फळते त्या बाजूनी सरकार असं.
राहुल गांधी. बरोबर. का हो, आता दहा वर्ष झाली एवढा मोठा विकास मोदी सरकारने केलेला आहे.
कुठला विकास? तुम्हाला मीडियावाल्यांना तेवढा विकास दिसला, आम्हाला सर्वसामान्य जनतेला कुणाला विकास दिसला नाही काय?
अहो, शेतकऱ्याला पेन्शन दिली आहे.
अहो शेतकऱ्याचा अठरा हजार कट करून सहा हजार तुम्ही देताय, शेतकऱ्याचा बारा हजार तुमच्या खिशात जाते, आणि तुम्ही काय देताय शेतकऱ्यांना?
होय.
पण मोहिते पाटलाबद्दल बोलते त्यांचा
काय ना, मोहिते पाटील आमचा हक्काचा माणूस आहे, आमच्या जवळचा माणूस आहे. आमचं निम्म्या रात्री जरी गेलो तरी आमचं काम होण्यासारखं आहे.
अहो, उजनीत मायनस पाणी असताना तिने सोडलेलं ते माणूस आहे.
हा
होय, उजनीत मायनस पाणी असताना सोडलंय त्यांनी.
हा,
काय काय काय
उजनी मायनस असताना मोहिते पाटलांनी पाणी सोडलंय.
हा मग आता आता सो पाठीमागल्या महिन्यात सोडलं होतं की पाणी.
हा, एक एक टक्का प्रत्येक धरणात काय एवढं नाला हे काय पाठी मागल्या महिन्यात पावसाळ्यात पाणी सोडलं. ह्या सरकार नाला एवढा ह्यांना काहीच कळत नाही.
होय होय हा
साध्या माणसाला कळतंय. सगळ्यात प- अजित पवार गट, शिंदे गट, काय हे टाकून दिलेले अवलाद येते बघा नुसतं.
बर.
एकदम लाचार सगळ्यात जास्त.
अहो ब- ब- आता बबनदादा विकास सांगते.
काय कोण बबन दादा, काय करायचं बबन?
बबनदादा ते ह्याच्या कारखान्यासाठी पाणी नेलं तिकडे जन्माला ते.
एवढ्या दिवस आम्ही बबन दादा मागवतो.
होय.
हा,
काय झालं? बबनदादा ते स्वतःच्या कारखान्यात चालवण्यासाठी तिकडे पाणी नेलेलं आहे.
हा बर.
बबनदादाचा काय प- विकास झाला नाही झाला विकास त्या
अहो बबनदादाचा विकास लय सांगते ते.
अहो काय विकास
बबनदादा आम्ही आमदारकीला बघू.
तुम्ही ऐका की.
थांबा, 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 ए, थांब, थांब, थांब.
हा
कसं आहे पाण्यासाठी ब- मोहिते पाटील आम्हाला मायनस मध्ये होतं, मायनस मायनस मध्ये असताना त्यांनी पाणी सोडले होते.
हा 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 हम्म
आता किती पेज हालाय तर तुम्ही जाऊन बघा,
हा
यांनी
किती हालाय तुम्ही बघा. फक्त
बर.
आपण जे बोलतोय तेच दाखवा ना, तर फक्त भाजपचं धावते ते दाखवताना पण मीडियावाले.
भाजपचं दाखवू नका तुम्ही.
हा
आणखी तुम्हाला मीडियाला आमचं स्पष्ट हे आहे,
हा,
हा
तुम्ही आमची मुलाखत दावली तर सगळे दावा, शिव्या दिलेल्यासाठी दावा, आम्हाला कोणाचं बिहा नाही.
बर. हा
हा, फक्त धावताना सगळे दावा पूर्ण तुम्ही, फक्त बीजेपीच दाखवू नका.
फक्त बीजेपी, फक्त बीजेपीचं दाखवू नका तुम्ही.
लय नालाय का, लय त्रास दिला सगळ्यांना, त्रास दिला त्यांना.
होय.
हा,
मग आता विकास करायचा असेल तर कुणाला निवडून दिलं पाहिजे?
त्यांना शंभर टक्के तुतारी वाजवायची,
शंभर टक्के शरद पवार.
बर
हा,
तुतारी वाजवायची.
बर
शंभर टक्के तुतारी वाजवायला लागणार आहे, तेव्हाच मेळ लागतो त्याला.
बर. नमस्ते, काय नाव आहे?
साधू सोपान खपाले.
बरोबर. कुणाचं सरकार असं वाटतंय?
अं, काँग्रेसचं.
काँग्रेसचं का हो?
अहो, काय गॅस मागवला, सगळी महागाई वाढवली यांनी, शेतमालाला भाव नाही.
हा. अहो फुकट गॅसचे कनेक्शन फुकट दिली ती आज अहो, आज सगळं.
कोणाला कोणाला दिले फुकट?
गॅसचे कनेक्शन काय करायचं?
हा आज शेतकऱ्याला एवढ्या मोठ्या स्कीम आहे त्या, सहा हजार पेन्शन आहे.
कोणाला सो फुकट दिली नाही ती. काय नाही, शेतकऱ्याला मुलखा मुलखाचं महागाई. निंबाळकर तर आमच्यातनं निवडून दिल्यापासून रोपड्याला पुन्हा तोंड सुद्धा दावायला नाही.
होय.
हां, कशाचा विकास केलाय?
आणि विकास लई केलाय म्हणे, तर निधी दिलाय म्हण.
कोणाला दिलाय निधी?
हा
काय सुद्धा दिला नाही निंबाळकरांनी.
होय. बर बर. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. समाधान मिले.
बर बर. इकडे बघा कॅमेऱ्याकडे.
हम्म.
बर बर. आपल्याला कुठलं सरकार असावं असं वाटतंय?
आता तुतारी.
तुतारी.
हा, तुतारी का घ्यायची?
अहो आता जे भाजप सर. हा
भाजपवाल्याची वाजवायची, त्यामुळे तुतारी.
होय.
हा, का तर ही काय आरक्षण देऊ शकली नाही ती.
बर बर बर. हा
आणि आता पंतप्रधानानं पन्नास टक्क्याच्या वर जर आरक्षण दिलं दहा टक्के तर मग पंतप्रधान
हा. अहो उपमुख्यमंत्र्यांनी दहा टक्के दिले की आरक्षण?
नाही. उप मुख्यमंत्र्याचं कसं आहे, खरं नाही ती.
खरं नाही.
हा, फडणवीस आरक्षण देऊ देत नाही.
होय.
हम्म, एकमेव कारणीभूत फडणवीस आहे, त्यामुळे तुतारी मोहिते पाटील असं आहे.
बर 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 बर. नमस्ते, काय नाव आपलं?
नमस्कार. मुन्ना भोसले.
बर बर. आता कोण खासदार असावं असं वाटतंय?
आम्हाला तर तासाला लाखो कोटी पहिल्या खासदारानं निधीचं आश्वासन दिलं, एक लाख कोटी तासाला.
हा हा हा.
मग आम्ही पण कोट्याधीश पाहिजे ना जनता. एका तासाला महिन्याला लाखो कोटी हा हिशोब तर त्याला मागितला पाहिजे.
बर बर
त्यानं गेल्या वेळेस मतं मागायला आलेला खासदार, त्याच्यावर अजून त्याला रोपळे गाव कुठं हेच माहीत नाही अजून मुळामध्ये.
बर. हा बर. आता मोदीचं तर सांगते ते पेन्शन देते सहा हजार महिन्याला, सहा हजार पेन्शन देते.
सहा हजार पेन्शन आणि सरासरी शेतकरी महिन वर्षाला खत किती घेतो?
हा हा
एक साधारण सर्वसामान्य शेतकऱ्याला एक लाख रुपयाचा खत घेतो, त्याच्यावर अठरा टक्के जी एस टी, मी अठरा हजार त्यातनं खातो भाड्या आणि इकडे सहा हजार देतो, मग नेमकं दहा हजार तोच आमचा आणतोय, तोच दहा हजार रुपये आणतो.
हा हम्म बर हा मग आता कोण आता कोण खासदार करावं असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के विरोधात लाट आहे, पण त्यांचं ईव्हीएमचं नसेल तर आम्हाला ईव्हीएमवर पण दाट शक्यता आहे.
बर.
ईव्हीएम पर शंका आहे आणि मुळात मराठा आरक्षणाचा हा मोठा फटका भारतीय जनता पार्टीला बसतो.
हा बर बर
जनताही कंटाळलेली आहे मुळामध्ये.
बर. नमस्ते हो.
नमस्कार का राजू गुरव.
काय नाव आपलं? हा बर बर बर.
राजू गुरव.
खासदार कोण असं वाटतंय?
खासदार तुम्हाला सांगा, खासदार कोण बघत नाही, ती जे पक्ष आहे ना, जे काम करतंय ती निवडून येणार.
हा हा
नंबर वन मोदी आहे.
मोदी. विकास सांगता का थोडा मोदीचा?
बाकीचं काय कोणी किती बी काय अपद द्या, हा विकासच सांगायचीच गरज नाही, जी मिळतोय त्याला सांगण्याची गरज नाही.
मोदीचा थोडा विकास सांग. हा हा
मोदी नाही बाबा, माया पत्र सोन्याचं मोदीनं केलं नाही.
हा
पण बरं का, ध्यानात आलं का तुम्ही, जे जे समाज आता कोणी काय म्हणू द्या, पण जे ज्यांना जे अर्ध तिकीट महिलांकरता झाले सहा हजार आणि चार दहा हजार मला तर आले ते, मग बाकीचं कोणाचं काय मी सांगू शकत नाही.
हा हम्म बर. हा
वडिलाचं आल्या नाही नाही, तुम्हाला सुद्धा मिळणार आहे ना काय ती.
बर बर बर. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतंय?
आमचं काय नाही म्हणणं. ए बाळासाहेब इकडे.
नाही नाही, या या इकडे इकडे. तुम्हाला काय वाटतं को?
आमचं एकच म्हणणं आहे, माढा तालुक्यात फक्त तुतारी मोहिते पाटील, आमचं दुसरं काय म्हणणं नाही.
हा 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 बर.
एकच
म्हणजे भाजपने केलेले इतके दिवस कामं केले ते.
काय सु- भाजप ही आम्ही पूर्ण काय नाही, फक्त तुतारी विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, एवढंच फक्त आमचं.
हा बर.
दुसरं आम्ही काही बघा काय विकास नाही ना काय नाही, फक्त तुतारी एवढंच फक्त रोपल्यात तुम्हाला एवढंच मिळणार, दुसरं काय नाही.
विकास तुम्हाला भाजपचा विकास काय? बर बर.
आमचंच खासदाराला म्हणणं आहे.
हो बाळासाहेब बोला.
नमस्ते हो. नमस्ते.
हा हा बोलायचं नाही काय तुझ्या आईचं बसडा चालला ते
काय नाव आपलं? काय नाव सांगा आपलं. जाऊ द्या त्यांचं राजकारणाविषयी जाऊ द्या.
डोक्यात माझ्या डोक्यात नाही तसलं काय तकडं.
नाही नाही जाऊ द्या.
हा.
बर. काय नाव आपलं?
ज्योतिराम राजाराम आदमेले.
बर. आपल्याला खासदार कोण असा वाटतोय?
खासदार पाहिजे मोहिते पाटील,
होय का हो?
कारण की महागाई वाढलेली आहे, मोदी सरकार नको आहे सध्या, कारण मोदी सरकारचे आश्वासन जास्त झालेले आहे सध्या, त्यामुळं काँग्रेस आणि पवार साहेबच पाहिजे.
हा हा अहो, मोदीचा विकास लय सांगते ती.
विकास सांगते माझा वाहनधंदा आहे. ज्या टायमाला मागटल्या सात वर्षापूर्वी जे भाडं होतं त्या टायमाला पेअर पार्ट जे दोन हजार रुपयाला मिळते आज पाच हजार रुपयाला मिळतोय.
हा हा
मग त्याच्यावर इतकी किंमत वाढली की त्या पटीनं भाड्याची वाढ नाही किंवा कुठल्या व्यवसायाची वाढ नाही, खर्चाची वाढ झाली, हे काय यांच्या जी एस टीमुळे वाढ झालेली आहे ना, मग त्या पट्टीने मिळत नाही ना, त्यामुळं मोदी नको आहे, बाकीच काय नाही.
हा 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 बर बर.
टायर घे म्हणून मागलेला आहे, समजा वाहनाचं मागलेला आहे स्पेअर पार्ट.
हां.
किंमत किती मागली डिझेल बघा तुम्ही, वाहनाची किंमत त्याच्यावर जी एस टी भरपूर लावलेला आहे त्याने, त्यामुळे महागाई वाढली, त्या पद्धतीने कुठलीही वाढ नाही.
बर. हां. हां. मग आता काय करायचं ठरवलंय?
ह्यावेळेस तुतारीच.
तुतारी वाजवायची.
हो.
बर बर. नमस्ते हो.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रशांत भारत कदम.
बरं बरं. खासदार कोण असं वाटतंय आता आपल्या माढा मतदारसंघात?
आपल्या माढा मतदारसंघात पवार साहेबाचा विचाराचा खासदार असावा.
होय का हो?
हा.
आता भाजप सरकारचं एवढं मोठं ही सांगते सुविधा दिल्या त्या, एवढ्या दिल्या त्या.
भाजप सरकारचं कसं आहे, सोनं आणि हिऱ्याच्या व्यापाराला दीड टक्के जी एस टी लावला आहे आणि इकडं आम्हाला शेतकऱ्यांना अठरा टक्के जी एस टी लावला आहे.
हां. मग शेतकऱ्याला एवढं पेन्शनची सुविधा चालू केली की पेन्शन.
अहो मग बरोबर आहे, एक लाख रुपये घ्यायचं काढून आणि दोन हजार सहा हजार रुपये द्यायचं.
होय.
मग आता फायदा कोणाचा, आमचा आहे का त्यांचा जास्त आहे?
होय.
हा, त्यामुळे पवार साहेब विचारात आता धैर्यशील भैया आहे तर शंभर टक्के. कसं आहे माहिती आहे का, पुढारी कुठं जर गेले तर सर्वसामान्य जनतेच्या मनात अंडर करंट इतका बेकार आहे, हे यांना मत मोजण्या वेळेस दिसून येणार आहे.
हां. बर.
त्यामुळे तुतारी ही शंभर टक्के दीड ते दोन लाखा मतांनी निवडून येणार आहे.
आपल्या गावात किती लीड जाईल असं वाटतंय?
आमच्या गावातनं सत्तर टक्के गाव होईल.
मोहिते पाटील मोहिते पाटील किती मतांनी निवडून येतील?
मोहिते पाटील दीड लाख आहे, पुढनं दोन लाख आहे, ते एवढ्या मतांनी निवडून येणार.
बर बर.
हा, पवार साहेब मोहिते पाटील पवार साहेबाकडे गेले तर ही एक नंबर केलेला आहे त्यांनी.
हां
कारण उतरत्या वयाला बापाला सोडून जाण्याची आपली संस्कृती नाही, पण जे कोण बापाला सोडून उतरत्या वयाला गेले असेल त्याला समाज धडा शिकवणारच आहे ह्या इलेक्शनमध्ये.
हां. पण जानकर साहेबांनी जर इकडं पुन्हा भाजपला ही केलं तर?
उत्तम जानकरांनी का नाही, त्यांना पण माहित आहे ना, त्यांच्या कार्यकर्त्यांचा आग्रह काय हे आम्हाला पण माहित आहे आणि त्यांना पण माहित आहे.
हां. बर. उद्या त्यांचा निर्णय आहे, त्यांनी जर इकडं भाजपला.
त्यांना आता अहो निर्णय त्यांचा नाही, निर्णय कार्यकर्त्यांचा आहे.
होय.
भले त्यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी जर काय निर्णय घेतला तर शेवटी कार्यकर्ते जाणार नाहीत ना, कारण उतरत्या वयात बापाला सोडून कोणताच पोरगा जाऊ शकत नाही.
बर. हां.
ही महाराष्ट्राची संस्कृती नाही.
हां.
एका अनाजी पंतापाय साऱ्या महाराष्ट्र या राजकारणाचं वाटोळ झालेला हे समजायला जगाला माहितच आहे.
अनाजी पंत म्हणजे कोण?
कोण आता समजायला माहित आहे की हो, आम्ही तर सर्वसामान्य शेतकरी आहे.
हां. हां.
आता आम्ही म्हणाय काय करायचं, समजायला माहित आहे अनाजी पंत कोण आहे, कोणी नासवलं, काय केलं.
हां.
सुसंस्कृत राजकारणाची परंपरा असलेला महाराष्ट्र होता आपला, त्याची पाक पूर्ण वाट लावलेली आहे राजकारणाची.
हां. हां.
कोण कुठं कोण कुठं कशाच काय राहिलेलंच नाही ह्याच्यात.
हां.
त्यामुळं कसं आहे, आणि महाराष्ट्राची एक अस्मिता आहे.
हां.
गडकरी साहेब जरी भाजपमध्ये असलं तर त्यांनी काय ह्या लेवलचं राजकारण कधी केलेलं नाही.
हम्म.
आणि पवार साहेब म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता आहे.
हां.
पवार साहेब दिल्लीत महाराष्ट्राचं वजन पवार साहेबामुळे आहे.
हां.
बरं मला सांगा, सोलापूर जिल्ह्यात भाजपचं सरकार आलं, हे आलं, ते आलं, सोलापूर जिल्ह्यात भाजपमधला एकही लायक नाही का पालकमंत्रीपद मिळायच्या मापाचा?
हां.
एक तर लायक आहे का?
हम्म.
मग काय म्हणून तुम्ही जनतेला मतं मागणार आहे भाजप? मग तुमची लायकी पक्षाने तुम्हाला दाखवली तरी पण तुम्ही जर त्यांच्याकडे जात असाल तर मग तुमच्यापेक्षा नालायक कोणच नाही.
बर.
तसं विजयदादा होतं त्यावेळेस उजनीत पाणी कमी असताना पण वरच्या धरणातनं पाणी आणून आम्हाला शेतकऱ्यांना पाणी सोडलं होतं, पिकं जगली आमची, दोन पैसे आमच्या संसाराला आले. तर आता ह्यांचे ह्यांची हाणामारी लागली, ह्यांना पाण्याचा अं, शेतकऱ्यांचा काय विषयच राहिला नाही हो.
अहो, आता पाठीमागल्या महिन्यात पाणी सोडलं होतं.
अहो पाठीमागल्या महिन्यात पाणी सोडलं पण कुठल्या शेतकऱ्यांनी घेतलं? उसाय तोडी चालू होत्या, कुणाला पाणीच घ्यायला आलं नाही.
हा
आ, लाईटीची इथं अवस्था आहे आता, ही बिलं घेत नाही ती, पण लाईट पण देत नाही ती.
हा
महाविकास आघाडी या काळात जर कोरोना जर ह्यांचं भाजपचं सरकार असतं तर उत्तर प्रदेश सारखी अवस्था आमची झाली असती. उत्तर प्रदेश
सौर ऊर्जेचा आता प्रकल्प आता नवीन अ, भाजप सरकारनं हे केला आहे.
सौर ऊर्जेचा प्रकल्प केला हो, पण आता तुम्ही लगेच देणार आहे का शेतकऱ्याला? त्याला सतरा आठ येत्या, सहा हजार फॉर्म होता व सहा सौर ऊर्जेचं तुम्ही प्लांट देताय शेतकऱ्यांना सहा हजार, मग कुणाला मिळणार?
हा हा
पण लाईटीची गरज आज लगे ना, संध्याकाळी लाईट लागते.
हम्म
मोटरा लोकांचं काय आहे थोडं थोडं शिपशिप पाणी, त्याच्यावर पण दाणं जळून चालली फक्त लाईटीसाठी.
हम्म
एक तर निसर्गानं कृपा केली, दुष्काळ पडला, परत हे सरकारचे असले वागण्यानं परत अजून जळायला लागलं शेतकऱ्यांना.
बर
समजा आहे तेवढं. पवार साहेबांनी मला सांगा, भारताच्या इतिहासात कुठल्याही बिगर अटी शर्तीची बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी एकट्या पवार साहेबांनी केली, काँग्रेस सरकारने केली.
हा
तुम्ही आम्हाला सहा हजार रुपये देता, मग त्यावेळेस आमचा फायदा झालताच की कर्जमाफीतनं.
हा
तुम्ही आज एवढ्या उद्योगपतींचं साठ हजार कोटी कर्ज माफ केलं मोठे मोठे, आणि शेतकऱ्यांना काय दोन हजार रुपये बरं दिलं तर काय त्याचं कौतुक आहे हो?
हा हा
तुम्ही आज आज तुमच्या शे- नोकरदाराला सातवा वेतन आयोग लागू केला, एकाही शेतकरी विषय कांद्याचा आला, एक जणानंतर बाबा कांदा पन्नास रुपये झाला म्हणून आंदोलन केलं का?
नाही.
नव्हतं केलं, तरी तुम्ही निर्यात बंदी केली. आणि शेतकऱ्यांनी निर्यात बंदी उठवा म्हणून किती आंदोलन केली, त्याचा तुम्ही काय विचारच केला नाही ना.
हा बर.
केला का विचार कुठल्या शेतकऱ्याचा? कुणाला विचारात घेऊन तुम्ही निर्यात बंदी केली? तुमचे तुम्हीच. मग ही समजा शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे, त्यामुळे शेतकरी हे बरोबर काय करायचं यांना दाखवणार आहे ते, त्यामुळे काय अडचण नाही. धैर्यशील मोहिते पाटील हे दीड लाखा मोहरनं निवडून येणार, तर कुठलं बी नेतं सतरा आमदार जर त्यांच्याकडे गेलं तर निवडून ही धैर्यशील मोहिते पाटीलच येणार आहेत, ह्यात काय विषय नाही.
बर.
आमदारकीच्या वेळेस बघू आम्ही.